अंबाझरी परिसर हादरला आहे. घरात कोणी नसताना शेजाऱ्यानेच तरुणीवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे पीडिता 8 महिन्याची गर्भवती झाल्यावर हा प्रकार बाहेर आला. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक केली असून पुढील तपास सुरू आहे.
नागपूर शहरातील अंबाझरी पोलीस ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला. मिळालेल्या माहितीनुसार 20 सप्टेंबरच्या दुपारच्या सुमारास पीडितेच्या कुटुंबियांना ही बाब कळली. घरात कोणी नसताना शेजाऱ्याने पीडितेवर जबरदस्ती केली होती. सुरुवातीला पीडिता भीतीपोटी शांत राहिली, मात्र 8 महिन्यांची गर्भवती झाल्यावर कुटुंबियांना संशय आला. वैद्यकीय तपासणीत बलात्काराची घटना स्पष्ट झाल्यावर पीडितेने धाडस करून कुटुंबियांना सत्य सांगितले. यावरून अंबाझरी पोलिसांनी तात्काळ आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलिसांनी कलम 376 भारतीय न्यायसंहितेअंतर्गत गुन्हा दाखल केला असून आरोपीला न्यायालयात हजर केले जाणार आहे. या घटनेमुळे परिसरात संतापाचे वातावरण असून नागरिकांनी अशा विकृत मानसिकतेच्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. अंबाझरी पोलीस अधिक तपास करीत असून पीडितेला तत्काळ वैद्यकीय मदत पुरविण्यात आली असून तिचे मानसिक समुपदेशनही सुरू आहे.
आरोपी नामे साहिल उर्फ परवेज दीपक चौबे हा याला आता आज रोजी चौकशी कामी ताब्यात घेण्यात आलेले आहे. पुढील चौकशी करीत आहोत. सदर मुलगी ही तिच्या राहत्या घरी असताना तिच्या शेजारी राहणारा आरोपी याने तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध प्रस्थापित करून तिला 8 महिन्याची गर्भवती केल्याचे तिने सांगितले आहे. ती जेव्हा तिच्या आजोळी गेली असता आजीकडे, तेव्हा तिच्या पोटात अचानक कळ येऊ लागल्याचे तिने सांगितले व आजीने जवळच्या दवाखान्यात दाखवले असता ती 8 महिन्याची प्रेग्नेंट असल्याचे तिच्या घरच्या लोकांना माहीत पडले व सदर बाब त्यांनी पोलीस स्टेशनला आणून निदर्शनास आणून दिली व त्यानुसार आम्ही सदर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पीडिता ही काल रोजी तिच्या आईसोबत आली होती आणि सदर बाब आईने सगळं सविस्तर आम्हाला सांगितलं आहे. जो आरोपी आहे तो तिच्या शेजारी राहणारा आहे आणि तो पण सध्या जरी 18 वर्षाचा पूर्ण असला तरी घटना घडते वेळी तो मायनर असल्याने त्याला आता चौकशी कामी आम्ही ताब्यात आणलेला आहे.
अंबाझरी परिसरातील घडलेली ही घटना समाजाला धक्का देणारी आहे. शेजाऱ्यांच्या विश्वासाला तडा देणारा हा प्रकार असून यामुळे सुरक्षेबाबत मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पोलिसांनी आरोपीला अटक करून तात्काळ कारवाई केली असली तरी पीडितेला न्याय मिळेपर्यंत या प्रकरणावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे.